शिवाजी आदर्श गणेश मित्र मंडळ यांच्या वतीने पहुर येथे आरोग्य शिबिर भरवण्यात आले. माननीय श्री नामदार गिरीश भाऊ महाजन फाउंडेशन संचलित फिरते तपासणी केंद्र.
बरोबर बरोबर ना.
हो. पहुर येथील गरजू पेशंटांची तुडुंब गर्दी. आरोग्य शिबिराचा सर्व गरजू लाभार्थ्यांनी लाभ घेतला.
आता नऊ आहे अजून नऊ बाकी आहेत अजून.
नऊ सहा झाले, नऊ बाकी.
मोबाईल नंबर नाही, मोबाईल
समाधान पाटील तुमच्या इथले, त्यांचा मोबाईल नंबर लिहिता.
आणला आता.
सर्व प्रकारच्या आजारावरती तपासणी करण्यात आली. यात नेत्र तपासणी, दंत तपासणी, शुगर, बी पी. काही पेशंटना मुंबई येथे, सॉरी, जामनेर येथील रुबी हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी ॲडमिट करण्यात आले. तिथे सर्व उपचार पिवळे रेशन कार्ड आधारित मोफत तपासणी केली जाणार आहे. काहींना डोळे तपासून चष्म्याचे वाटप करण्यात आले. शरद, तुम्ही बाईट देता का? हा मग.
पहुर येथील सामाजिक कार्यकर्ते शैलेशभाऊ पाटील आपले प्रतिक्रिया देत आहे.
काय तो
आज श्रीराम मंदिर पहुरपेठ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळा गणेश मंडळातर्फे या ठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
घरी कोण नाही म्हणा.
तरी आज सकाळपासून साधारण तीनशे रुग्णांनी या ठिकाणी आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आमचे मार्गदर्शक तसेच नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून यांच्या मार्गदर्शनाने तसेच रुबी हॉस्पिटल जामनेर यांच्या सहकार्याने या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच आपल्या परिसरातील सर्व गोरगरीब असतील, शेतकरी असतील, सर्व समाजातील गोरगरीब बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. खरोखर आमचे मार्गदर्शक राजधर भाऊ पांढरे यांनी जे कष्ट घेतलेले आहे या मंडळाच्या उभारणीसाठी आणि वाढीसाठी, त्यांचं जे योगदान आहे ते अनमोल आहे, ते आपण सोडून चालणार नाही. त्यांच्याच विचारातून, त्यांच्याच मार्गदर्शनाने हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गेल्या पाच सात दिवसापासून ते या शिबिराच्या आयोजनासाठी खूप मेहनत या ठिकाणी घेत आहेत. उपस्थित या ठिकाणी सर्व जे डॉक्टर स्टाफ असतील, नर्सेस असतील, या सर्वांचं मी श्रीराम मंदिर ट्रस्ट तसेच छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळातर्फे या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच या मंडळा या आरोग्य शिबिरासाठी ज्या पत्रकार बांधवांनी सहकार्य केलेलं आहे आपल्या परिसरामध्ये या शिबिराचं प्रचार होण्यासाठी, त्याच्यामध्ये प्रामुख्याने रवी भाऊ मोरे असतील, शरद भाऊ बेलपत्रे असतील, तसेच इतर सर्व पत्रकार बांधव असतील, या सर्वांचेच मी संपूर्ण परिसराच्या तर्फे मी आभार मानतो.
पहुर येथील ज्येष्ठ पत्रकार शरदभाऊ बेलपत्रे आपल्या प्रतिक्रिया देत आहे.
आज पहुर येथे छत्रपती शिवाजी आदर्श गणेश मित्र मंडळ तसेच सार्वजनिक गणेश मंडळ, श्रीराम मंदिर ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने पहुर येथे दंतरोग दंतरोग व नेत्ररोग तपासणी तसेच जनरल रोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आणि या आरोग्य शिबिराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी गिरीश महाजन फाउंडेशन तर्फे तसेच न्यू रुबी हॉस्पिटल जामनेर यांनी या ठिकाणी आरोग्य सेवा देण्यासाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. या ठिकाणी रुबी हॉस्पिटलचे C O doctor Dhananjay Chaudhari Dhananjay Chaudhari तसेच त्यांच्या स्टाफने या ठिकाणी अनमोल सहकार्य केलेलं आहे. आणि या ठिकाणी सकाळपासून आपण बघत आहात, या ठिकाणी बऱ्याच लोकांनी शुगर, बी पी, रक्त, लघवी तपासणी हे सर्व या ठिकाणी तपासण्या होत असून चांगला प्रतिसाद या शिबिराला लाभला आहे. आणि या माध्यमातून ज्या लोकांना जे शुगरचे पेशंट आहेत, काही पॅरालिसिसचे आहेत, त्यांना जामनेर येथे नेऊन या शिबिरातून जामनेर येथे नेऊन त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून आणि त्यांना उपचार देण्यात येणार आहेत. या ठिकाणी बरेच पेशंट शुगरचे आहेत, काही पॅरालिसिसचे आहेत आणि काही डोळ्यांचे विकाराचे पेशंट आहेत, त्यांना शिबिराच्या माध्यमातून लाभ मिळणार आहे. आणि उर्वरित जे शि शिबिराच्या माध्यमातून त्यांनावर मोतीबिंदू शस्त्रक्रिया वगैरे करण्यात येते ते सर्व मोफत होणार आहे. या ठिकाणी औषध या ठिकाणी औषधोपचार वगैरे देण्यात येत असून या ठिकाणी आपले माजी जिप सदस्य राजधर पांढरे, समाधान पाटील, राजू पाटील सर, शैलेश पाटील, आपले महेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवी मोरे आणि बापू पांढरे वगैरे, शांताराम गोंदखेडे या स यांनी फार मोलाचं या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि हे जे शिबिर यशस्वी होण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेतलेला आहे.